प्रत्येकाला सरकारी ऑफिसमध्ये जायचं काम पडतं आणि त्यांना हा आलेला एक मजेशीर अनुभव असतोच. का हो, धटमु धटमुसळे साहेब कुठे? मला नका, ते खालमाने साहेब आहे ना, त्याला विचारा. आपण जातो खालमाने साहेबाकडे आणि खरोखर साहेब हे खालमाने नावाप्रमाणेच असतात. आपण गेलो की त्यांची मान खालीच असते, ते त्यांच्या मोबाईलमध्ये गुंग असतात. आपण जातो आणि रामराम साहेब, तेव्हा ते एका मिनिटाने खालची मान वर करतात. बोला रामराम, काय काम होतं? अहो साहेब, ते धटमुसळे साहेब कुठे बसते? मला नाही, ते पलीकडल्या रूममध्ये वरतोंडे साहेब बसलेले आहे ना, त्याला विचारा. आपण पुन्हा ह्या रूममधून त्या रूममध्ये वरतोंडे साहेबाकडे जातो. खरोखर वरतोंडे साहेब इकडं तिकडंच पाहत असतात, कागदाकडं आणि माणसाकडं त्याचं लक्षच राहत नाही. आपण जातो, वरतोंडे साहेब आपणच ना? हो. काय काम काढलं होतं? आम्हाला धटमुसळे साहेबाला भेटायचं. हो का? असं करा, तुम्ही आता वरल्या मजल्यामध्ये जा, तिथं शर्मा मॅडम बसलेले आहे. कोणाला विचारा? शर्मा मॅडम. आपल्याला वाटतं की पहिलीच मॅडम आणि त्यात शर्मा, जर ती खरोखरच नावाप्रमाणे शर्माळू असेल, लाजाळू असेल, तर आपल्यालाच पहिली शरम वाटते तिकडे जायची. पण काम असतं, जावंच लागतं. आपण वरल्या मजल्यात जातो आणि एक लेडीज आपल्याला बसलेली दिसते. आपणच का शर्मा मॅडम? हो, मी शर्मा मॅडम. ती नावाप्रमाणे नाव फक्त शर्मा असतं, शर्मत काहीच नाही. बोला माऊली, काय काम काढलं होतं? मॅडम, आम्हाला आहे ना ते धटमुसळे साहेबाला भेटायचं. हो का? असं करा, तुम्ही हा जिना आहे ना, ह्या जिन्यानं वर जा, तिथं गुप्ता साहेब भेटलेले. आता आपल्याला असं वाटतं पहिलंच आपण परेशान व्हायला असतो. या जिन्यामधून वर जा म्हटलं तर डायरेक्टच वर जाणं आपल्याला पुरतं, तरी आपण त्या जिन्याला धरत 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 कसं तरी गुप्ता साहेबाकडं पोचतो. आ, गुप्ता आपल्या वाटतं नावाप्रमाणेच गुप्त असतील, सर्व गोष्टी त्याच्याकडे गुप्तच असतील, पण नावाप्रमाणे ते काही नसतात. आपण जातो, गुप्ता साहेब आपणच का? हो, मीच गुप्ता. ते एकदम आपल्याला फाडकन बोलतात. बोला, काय काम होतं? अहो, आम्हाला ते धटमुसळे साहेबाकडं अर्जंट काम होतं. मी कवाच्या चक्रामावर राहिलो, काल परवा बी आलतो, पण काही भेटच होऊन राहिले राव. हो का?
अहो, ते मी संभाजीनगरहून बरोबर येत असतो, पण ते परवापासून दोन दिवस सुट्ट्या होत्या आणि आजचं चालू होतं, पण दोन दिवस सुट्ट्या आल्या आणि मग आज त्यांनी रजा टाकली. ते परवाच्या दिवशीच त्यांच्या सालीच्या डोहाळे जेवणाला जाईल आणि हे ऐकतो आणि आपण एकदम उड उडतोच. आणि आता ते डोहाळे जेवण झालं, ते सासरवाडीला जाणार आहे आणि मग तिथून उद्या येणार आहे. त्यावेळेस आपलं धाबत जाणार. आणि मित्र हो, खरोखरच एखाद्या अडाणी माणसाची ही अवस्था आहे. सरकारी काम आणि सहा महिने काम कधीच होत नाही. तुम्हाला आम्हाला सुद्धा हा अनुभव प्रत्येक वेळी आला असेल तर या अनुभवावर मजेशीर असा हा व्हिडिओ आहे, ग्रामीण जीवनावरला आहे. तर खरोखरच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, खरोखर आवडला असेल तर हे आपल्या कानडजेचं चॅनल आहे, या व्हिडिओला लाईक करा, इतर ठिकाणी शेअर करा, तुमच्या काही कॉमेंट असल्या तर जरूर करा आणि या तुमच्या कानडजेला त्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच विनोदी व्हिडिओ टाकण्यासाठी तुम्ही आम्हाला संधी द्याल आणि आम्हाला प्रोत्साहन द्याल. तरी जरूरच माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.